बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत नाथकृपा उद्योग समूहाचे सर्वासर्वी आकाश गर्जे यांच्याकडे.
नमस्कार, मी आकाश गर्जे. नाथकृपा कृषी उद्योग समूहाच्या आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अ, शेती क्षेत्रामध्ये अ, सर्व प्रकारच्या सेवा देत असताना आम्ही प्रथमच आता नाथकृपा कृषी उद्योग समूहामध्ये अ, ड्रोन म्हणजे एक आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे फवारणी करण्याचं यंत्र ड्रोन हे आम्ही उपलब्ध केलं आहे. याद्वारे अ, शेतकऱ्यांची अगदी कमी वेळेत, कमी औषध, कमी बचत या खर्चामध्ये अ, कमी वेळात हे चांगल्या प्रकारे फवारणी होत आहे.
दहा बारा मिनिटात तीन एकर होते.
तरी आमच्या अ, बऱ्याच अ, ग्राहकांनी या ड्रोन सुविधेचा लाभ घेतला असून अ, यामध्ये अ, शेतकऱ्यांची औषधासह वेळेची बचत चांगल्या प्रकारे होत आहे. तरी अ, ज्या ज्या इतर शेतकरी बांधवांना या ड्रोनद्वारे आपली फवारणी करायची आहे त्यांनी आमच्या नाथकृपा कृषी उद्योग समूहाशी संपर्क साधून ड्रोनद्वारे फवारणी करण्यासाठी संपर्क साधावा ही सर्वांना आपल्या कळकळीची विनंती. धन्यवाद.
अ, सर, ड्रोन व्यतिरिक्त आपल्याकडे आणखीन काय साधने आहेत शेतकऱ्यांसाठी?
अ, ड्रोनसह आम्ही अ, शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये ऑनलाईन सुविधा, त्याबरोबर अ, कडबाकुटी यंत्र, पॉवर टिलर, रोटावेटर, शेतीचे जे अवजारं, शेती उपयोगी साधने आहेत ते आम्ही चांगल्या प्रकारे सेवा सध्या देत आहोत.
धन्यवाद सर. तर आज आपले युवा शेतकरी ॲडव्होकेट बापूराव नाईक नवरे यांनी ड्रोनच्या सहाय्याने आज फवारणी केली, ते आपल्याला प्र प्रतिक्रिया देतील. आपल्याला ड्रोननी फवारणी केल्यावर काय अनुभव आला?
नमस्कार. फवारणी केल्यानंतर असा अनुभव आला की जो मी दिवसभर एक एकरमध्ये फवारीत होतो आणि ड्रोनच्या साहाय्याने पंधरा मिनटातच फवारणी झाली. त्यामुळं मला खूप आनंद वाटला आणि नाथकृपा यांच्या फवारणी यंत्राचं मी कौतुक करतो व त्यांच्या सगळ्या ग्रुपचं कौतुक करतो.
यानंतर आपले ज्येष्ठ आणि अनुभवी शेतकरी हे जाधव मामा हे ड्रोनबद्दल त्यांना काय अनुभव आला आपल्याला सांगतील.
नमस्कार. चिखलीमध्ये मी ड्रोनच्या सहाय्याने दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण ड्रोनच्या सहाय्याने औषध फवारणी केलेली आहे. तिथं दोन तीन दिवस लागत होते, ते फक्त पंधरा मिनिटातच सगळे संपले आहे.
आज तुमचं वय अंदाजे साठ ते बासष्ट वर्षापर्यंत आहे.
हो.
ह्या आधी इतक्या फास्ट तुम्हाला कधी फवारणी केली का तुम्ही?
ह्याच्या अगोदर नाही केली, पण आता ड्रोन आल्यापासून केलेली आहे दहा ते पंधरा मिनिटात.